सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव SM Madkaikar सुवर्णकार. SM Madkaikar 1 gram gold offer. 5 पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. 1 ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. SM Madkaikar सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर. विराग मडकईकर, 8411930437. वैष्णवी मडकईकर, 7796695448. सावंतवाडी शोरूम पत्ता: SM Madkaikar सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता: पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं.
नमस्कार. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा भक्त आहे, फार मोठा चाहता आहे. त्यांना त्रास होईल असं माझ्याकडून कधी होणार नाही किंवा नितेशकडूनही होणार नाही. शिंदे साहेबांनी जे आमच्यासाठी केलं ते आम्ही कधीही विसरू शकत नाही, विसरणार नाही. पण काल आमदार भरत गोगावले यांचं कुठलं तरी स्टेटमेंट मी वाचलं आणि त्याच्यामध्ये त्यांना कुठल्या गोष्टीचं तरी वाईट वाटलं. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, गोगावलेजी, आपण एक सिनियर आमदार आहात. मी माझ्या त्या बाईटमध्ये कधीही टोकाची भूमिका घेतली नव्हती. त्याच्यामध्येही मी सांगितलं आमचे संबंध चांगले आहेत. पण तुम्ही सिनियर आमदार आहात. आज खरं तर तुम्ही मंत्री हवे होतात, पण तुम्ही नाही आहात. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. पण आपण कधी भेटलात तर आपल्याला सविस्तर हा सगळा विषय मी समजून सांगेन, म्हणजे आपल्यालाही ती खात्री पटेल. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.